नमस्कार. आज थोडा वेगळा व्हिडिओ आहे, माझ्या बड्डे स्पेशल आहे. थोडासा उशीर झाला व्हिडिओला. इथे तुम्ही बघू शकता चोवीस नंबर होता, त्याचा बेचाळीस नंबर केला मिस्टरांनी. खास म्हणजे थोडीशी बड्डे दिवशी थोडी मजाक वगैरे म्हणून मी केलं होतं. आम्ही गेलो होतो वाघोलीला काटाकीर मिसळ खाण्यासाठी. तर इकडे जाण्याचं कारण म्हणजे मी लोकमत सखी मंच या ग्रुपला मी ॲड आहे, त्याची मेंबर आहे मी. तर त्यांच्यातर्फे प्रत्येक सखीला प्रत्येक प्रत्येकीच्या वाढदिवसादिवशी त्यांच्या फॅमिलीला साधारण पाच लोकांपर्यंतच्यांना आपल्याला फ्रीमध्ये तिथं मिसळ मिळते. तर आम्ही मग खास आपल्याला जर कुपन आहे तर त्याचा फायदा करून घ्यावा म्हणून आम्ही गेलो होतो. खरंच तिथली मिसळ जी आहे अप्रतिम अशी होती, एकदम मस्त टेस्ट होती. आणि मिसळचे वेगळे वेगळे प्रकार तुम्ही सुरुवातीला पाहिलेच आहेत. सुरुवातीला मी बोर्ड दाखवला होता. छान अशी मिसळ होती. आणि माझा बड्डे सेलिब्रेट करायचा म्हटलं कुठंतरी बाहेर जावं म्हणून मग मी वाघेश्वर मंदिरला पण आम्हाला जायचं होतं. मग इथंच आम्ही मिसळच्या इथंच आम्ही जवळच्या शॉपमधून, ह्यावेळेस मी काही बड्डेला केक बनवला नाही, तिथूनच जवळच्या शॉपमधून आम्ही केक घेऊन आलो आणि इथंच आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. आणि छान मिसळ वगैरे एकदम मस्त होती, टेस्टी होती. केक वगैरे खाल्ला. तिथल्या पण सगळे जे स्टाफ होता त्यांनासुद्धा थोडं केक दिला सगळ्यांना. आणि त्यानंतर आम्ही निघालो पुढे. वाघेश्वर मंदिर जे आहे, महादेवाचं शंकराचं मंदिर आहे, तर तिथं गेलो आम्ही. आणि वाघोलीमध्येच आहे ते मंदिर, एकदम हायवेला आहे. आणि छान इथला मंदिराचा परिसरसुद्धा एकदम खूप छान असा शांत परिसर होता. तुम्ही इकडे बघू शकता, मस्त झाडी वगैरे होती आणि खूप छान असं वाटत होतं. मस्त दर्शन पण झालं, पण ऊन खूप झालं होतं, दुपारची वेळ होती आणि खूप जास्त ऊन होतं. आणि इथून आता तुम्ही बघू शकता, इथून मी आतमध्ये गेले. हे मंदिर खूप जुनं असं आहे आणि आतमध्ये गेल्यावर त्यांनी शूटिंग नाही करायचं म्हटले, त्याच्यामुळं मी मोबाईल पटकन बंद केला. पण तरी मी थोडंसं पटकन मोबाईल चालू करून थोडंसं शूट घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि छान असं आमचं तिथं महादेवाचं दर्शन खूप छान झालं. तुम्ही इकडे बघू शकता, बाहेर आल्यानंतर पूर्ण त्याचं दगडी काम जे आहे, त्यानंतर बाजूचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आणि इथं छोटंसं तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये आपल्याला बोटिंग वगैरे करण्याची सोय आहे, तर तिथं बोटिंगसुद्धा आपण करू शकतो. पण ऊन खूप असल्यामुळं आम्हीसुद्धा काही गेलो नाही. आणि हे दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो ranjangaon गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, जो गणपती अष्टविनायकांपैकी एक आहे. आणि मध्येच आम्ही थांबलो होतो थोडंसं, तिथं शेतामध्ये पाणी वगैरे चालू होतं, मग थोडंसं हातपाय वगैरे थोडं आम्ही फ्रेश झालो आणि तिथं सावलीला थोडंसं थांबलो होतं. तर मला थोडंसं इच्छा झाली की आत्ता नवीन ट्रेंडिंग असं सॉन्ग आहे नाच ग घुमा, त्याच्यावरती मी थोड्याशा स्टेप्स करून बघितल्या. मी कधी डान्स करत नाही. आणि त्यानंतर आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर ranjangaon गणपतीला आम्ही ग- गेलो, पोचलो आम्ही इथं. तिथं सुद्धा मंदिर परिसर तुम्ही बघू शकता, खूप मोठं असं मंदिर आहे. आणि मला वाटलं होतं सुट्ट्यांमुळं जरा गर्दी वगैरे असेल, पण बिलकुल गर्दी नव्हती मंदिरामध्ये. आणि इथं सुद्धा मला शूट करता आलं नाही आतमध्ये. आणि नंतर आम्ही बाहेर बसलो येऊन. हे माझ्या बॅक साईडला जे आहे आपण बारव वगैरे म्हणतो तर तसं काहीच आहे, विहीर वगैरे असते त्या टाईपमध्ये, गणपतीच्या बॅक साईडला आहे. आणि मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता आणि खूप छान शांत असं वाटलं. त्यानंतर आम्ही पुढे जाणार होतो, आम्हाला जेवण करायचं होतं. तर माझ्या आवडीचं असं वहिनी साहेब हॉटेल आहे शिक्रापूर येथे. तर आम्ही आलो वहिनी साहेब हॉटेलला. स्पेशल नॉनव्हेजचं हॉटेल आहे आणि त्याचबरोबर त्यांची स्पेशल अशी मासवडी थाळी असते. आणि या मासवडी थाळीसाठी खास मी या हॉटेलला मी जात असते. मला तिथली स्पेशल जी मासवडी थाळी आहे ती मला खूप म्हणजे खूप आवडती. बाकी माझ्या मिस्टरांनी वगैरे नॉनव्हेज खाल्लं त्यांनी आणि खूप छान अशी टेस्ट असते. नक्की तुम्ही या रोडनी जर जाणार असाल तर वहिनी साहेब हॉटेलला नक्की भेट द्या तुम्ही, खूप छान टेस्ट असते. तर अशा प्रकारे माझा बर्थडे सेलिब्रेट झाला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.